तर नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आज मी आपल्यासाठी जी कथा घेऊन उपस्थित झालो आहे त्या कथेचं नाव आहे महारुद्र. ही कथा मी प्रतिलिपी मराठीवर लिहिलेली आहे आणि तिला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. तर चला या कथेचा आपणसुद्धा आस्वाद घ्या. कथेला सुरुवात करतो. तर कथेचं नाव आहे महारुद्र. विजय ताडकन झोपेतून उठून जागा झाला. उठताच समोर असलेल्या हनुमानाच्या तसबीरीकडे पाहून त्याने नमस्कार केला. त्याचे अंग घामाने भिजले होते. डोकं त्याच विचाराने भडाणलं होतं. पुन्हा तेच स्वप्न, तोच चित्कार, त्याच लहान लहान मुलींच्या वेदनेने भरलेल्या किंकाळ्या आणि तीच कांडरगावची पाटी आणि एका किल्ल्याची छटा. विजय आता त्रासून गेला होता. नेमकं त्या स्वप्नांचं काय कारण आहे हा महत्त्वाचा आणि अडचणीचा प्रश्न होता. त्याने गंभीर अंतःकरणाने मारुती स्तोत्र म्हटले आणि प्रसन्न झाल्याचे जाणवले. घड्याळात पाहिले तर सकाळचे 4 वाजले होते. विजयने प्रातःविधी उरकले, स्नान केले आणि किल्ल्या उचलून सरळ मारुती मंदिराची वाट धरली. विजय वीरगावच्या जागृत हनुमान मंदिराचा पुजारी होता. हे काम त्याला वडिलोपार्जित वारसा होता. विजयचे वडील यशवंत भटांची बजरंगावर अपार श्रद्धा होती. विजयसाठी बजरंगाची सेवा म्हणजे फक्त काम नसून स्वर्गानुभूतीच होती. विजयच्या आईवडिलांना लग्नानंतर 12 वर्षे उलटूनही मूल होत नव्हते. तेव्हा लोकांसाठी बजरंगाला साकडे घालणाऱ्या, विनवण्या करणाऱ्या यशवंत भटांनी स्वतःच अश्रुपूर्ण नयनांनी बजरंगाकडे पुत्ररत्नासाठी याचना केली. बजरंगाने आशीर्वादाचे फळ म्हणून विजयसारखा सद्गुणी सुदृढ मुलगा यशवंत भटांच्या कुशीत दिला. बजरंगाची अपार भक्ती म्हणजे जणू या कुटुंबाचा वारसाच. आता पहाटे मंदिराची, बजरंगाच्या अभिषेकाची, बजरंगाच्या काकड आरतीची जबाबदारी विजयची आणि नंतर यशवंत भट स्वतः मंदिरात येत असत. आज विजय मंदिराजवळ गेला तर तिथे त्याला एक वृद्ध योगी मंदिराजवळच्या पिंपळाच्या झाडाखाली रामनामाचा जप करताना दिसले. त्यांच्या मुखावर तेज अलौकिक होतं.
वृद्ध असूनही भरदार शरीर यष्टी, त्या तेजस्वी देहावर उठून दिसणारी ती भगवी वस्त्र पाहताच, असं रूप पाहताच मनात आध्यात्मिक उमाळा दाटून येत होता. हलकेच त्यांनी डोळे उघडले आणि विजयजवळ आले. तिथेच न्याहाळत उभा असलेल्या विजयला म्हणाले, वत्सा, तुला या पडणाऱ्या स्वप्नांचा त्रागा करू नकोस. तुझ्या जीवनाची खरी परीक्षा आणि निष्पापांचे दुराचार्यांपासून रक्षण हे तुझ्या जीवनाचे ध्येय तुला साध्य करून देण्याचे पुण्य कार्य तुझ्या हातून होणे आहे. असे म्हणत त्या योग्याने रामनामाचा जप करत आपल्या अंगावरचे भगवे रामनाम लिहिलेले वस्त्र स्तंभित होऊन उभ्या असलेल्या विजयच्या अंगावर चढवले आणि ते योगी रामनामाचा जयघोष करत अदृश्य झाले. विजयसाठी हा अनुभव अलौकिकच होता. ते स्वप्न होते की सत्य हे समजण्यातच त्याचे भान हरपले होते. त्या रामनामाच्या अंगावरच्या वस्त्राने विजयच्या शरीरात जणू चैतन्य जागृत झाले. कधी वडिलांना हा चमत्कार सांगतो असे त्याला होऊन गेले होते. ईश्वराने एका सत्कर्मासाठी आपली निवड करावी याहून मोठा आनंद तो काय. या आनंदात विजयने बजरंगाला साष्टांग नमन केले. काकड आरती आटपून विजय बजरंगाच्या सेवेत दंग झाला. सकाळी 10च्या सुमारास यशवंत भट मंदिरात आले. विजयला कधी वडिलांना तो चमत्कारिक अनुभव सांगतो असं झालं होतं. पण यशवंत भट गंभीर चेहऱ्याने मंदिरात आले. त्यांच्यावर काही माणसं होती जी त्या गावची मुळीच दिसत नव्हती. विजय प्रश्नचिन्हात होता. यशवंत भटांनी विजयला इशाऱ्याने अनुष्ठानाची खोली उघडण्यास सांगितले. विजय तडक गेला. चाव्या आणून त्याने दार मोकळे केले. त्या माणसांना बसण्याची व्यवस्था दाखवून त्यांना प्यायला पाणी दिले. ती माणसं विसावली. त्यांच्या चेहऱ्यावरचा थकवा, ती फार लांब प्रवास करून आली असावी असं जाणवत होतं. यशवंत भट हातपाय धुवून बजरंगाचे दर्शन घेऊन अनुष्ठानाच्या खोलीत येऊन बैठकीवर बसले. त्यांची मुद्रा अजूनही धीरगंभीरच होती. ती माणसंसुद्धा भेदरलेल्या पाखरांसारखी शांत बसली होती. यशवंत भटांनी विजयला त्यांच्यासमोर बसण्यास सांगितले. विजय यशवंत भटांसमोर प्रश्नार्थक चेहऱ्याने बसला आणि यशवंत भट गंभीर स्वरात बोलू लागले, विजय, तुला ठाऊक आहे, आपण कुळाचाराने आणि कर्तव्याने बजरंगाचे सेवक, या मंदिराचे व्यवस्थापक आहोत. लोकांना अमानवीय शक्तीपासून वाचवणे, त्यांचे रक्षण करणे हे आपले मूळ कर्तव्य या श्री बजरंग कृपेनेच शक्य होते.
गेली कित्येक वर्षे आपल्या कुळाने असे अनेक प्रश्न सोडवले आहेत. मी सुद्धा अशा अनेक प्रश्नांना मार्गी लावून लोकांना अशा अमानवीय त्रासापासून मोकळं केलं आहे. आज असाच मोठा प्रश्न माझ्यासमोर येऊन ठेपला आहे, ज्यात समोरची शक्ती अति बलशाली आहे, अतिक्रूर, अघोरी कर्मात पारंगत, साक्षात पिशाच्चधारी, नरभक्षक आहे. हे पाहतोयस, हे लोक कांडरगावातून आले आहेत, जे इथून फार लांब आहे. त्यांच्या गावात भुर्तनगड नावाचा किल्ला आहे, जेथे पिशाच्चांचे साम्राज्य आहे. कोणताही माणूस, पशु, पक्षी त्या मार्गाने गेलेला कधीच परत येत नाही. लोक दिवसा तिथे फिरकण्यास कचरतात. असा तो भुर्तनगड आहे. पूर्वी त्याची फक्त दहशत होती, पण आता त्या पिशाच्चांनी रणकंदन माजवलं आहे. आता आल्या दिवशी त्या गावातून लहान मुली गायब होत आहेत. पूर्वी गावकऱ्यांना जंगली श्वापदाची भीती जाणवली, पण एकदा एका पिशाच्याने सर्वांसमोर एका लहान मुलीचे अपहरण केले, पण गावकरी काहीच करू शकले नाहीत. या सर्वांच्यावर मार्ग म्हणून गावकऱ्यांनी अनेक तांत्रिक मांत्रिक केले, पण कोणीच हे थांबवू शकलं नाही किंवा त्या किल्ल्यात गेलेलं कोणीच परतून आलेलं नाही. यांनी आपल्या मंदिराची कीर्ती ऐकली आणि याचना करत ते इथे आले आहेत. मी ध्यानानंतर पाहिले, त्या लहान मुली अजून त्या किल्ल्यात जिवंत आहेत. एका अघोरी बलिदानासाठी त्यांना पळवून नेण्यात आले आहे. या अमावस्येला त्यांचा बली देण्याचा त्या पिशाच्चांचा मानस आहे, पण त्याआधीच आपल्याला त्या कोवळ्या जीवांची सुटका करावी लागणार आहे. मला हे कर्तव्य बजावण्याची इच्छा आहे, पण शरीर मात्र बलहीन झाले आहे. पण मला या गरिबांना निराश करायचे नसून त्या कोवळ्या जीवांना मरायला मुळीच सोडायचे नाही. तेव्हा माझी अशी इच्छा आहे की हे कर्तव्य तू तडीस न्यावे. विजय, तू करशील ना हे धाडस? आता विजयला पडणाऱ्या स्वप्नांचा अर्थ स्पष्ट होत होता आणि घडलेल्या चमत्काराचीही दिशा कळू लागली होती. त्या बजरंगानेच आपल्याला निवडले, तोच आपलं रक्षण करेल असं मनात ठरवूनच विजयने आव्हान स्वीकारले. यशवंत भट मनोमनी सुखावले. अमावस्या 2च दिवसात होती, त्याआधीच कर्तव्य पूर्ण करायचे होते. विजयने तडक जाणेच योग्य जाणले, कारण घरी जाऊन आईच्या अश्रूंचा सामना करण्याचे धाडस मात्र त्यात नव्हते. त्याने मोजकीच तयारी केली आणि यशवंत भटांचा निरोप घेतला. त्या लोकांबरोबर 9 तासांचा खडतर प्रवासानंतर कांडर गावात विजयचे पाऊल पडले. हवेत वेगळाच कुजका दर्प जाणवत होता. विजयने तिथली मूठभर माती उचलून पाहिली. तिच्या ओलाव्यात मानवी रक्ताचा आभास जाणवत होता.
गावच्या वेशीवरच्या नदीत स्नान केले. योग्याने दिलेले वस्त्र धारण केले. तडक भुर्तनगडाची वाट धरली. मुखी बजरंगाचे नाम, मनात चैतन्याची जाण असा विजय भुर्तनगड चढत होता. गावकरी खालीच थांबले. विजयने मात्र मागे वळून पाहिले नाही. तो बजरंग नामस्मरण करत पुढे जात होता. पुढे पुढे वातावरण अगदी शांत आणि भयान होत होते. पुढे जागोजागी जमिनीवर मानवी रक्ताचे डाग दिसत होते. मानवी शरीरांची हाडं, कवट्या वाटेत जागोजागी विखरल्या होत्या. भीतीची हलकी चाहूल विजयच्या मनाला चाटून गेली. कोणीतरी आपल्यावर करडी नजर ठेवून असल्याची जाणीव विजयला होत होती. आता मागून गुरगुरण्याचा आवाज येत होता, पण विजय संथपणे बजरंग नाम जप करत पुढे पुढे जात होता. आता महादरवाजा समोर होता. तो ठोकण्याची गरजच पडली नाही. तो करकरणारा घणाघाती आवाज त्या भयानक शांततेला भंग करत दरवाजा आपोआप उघडला. आत भयंकर अंधार. विजय त्याच संथ गतीने चालत आत गेला आणि आपोआपच दरवाजा बंद झाला. आता खऱ्या खेळाला सुरुवात झाली. अनेक चित्कार उठू लागले. अंधारात त्या मुलींचे रडणे, त्यांचे आक्रंदन कानावर येत होते. त्यात ती भीतीदायक गुरगुर दणदणत होती. बजरंग नाम म्हणणाऱ्या विजयचे आता चित्त विचलित होत होते आणि पुढच्या क्षणी त्या रक्तपिपासू पिशाच्यांनी विजयवर एकत्र हमला चढवला. ते आपल्या धारदार नखांनी विजयला अक्षरशः ओरबाडून काढत होते. जागोजागी शरीरावर त्यांच्या जखमा करत होते. रक्तस्राव होत होता. त्या जीवघेण्या विळख्यात त्या सैतानांनी विजयचे अक्षरशः लचके तोडायला सुरुवात केली. विजय असह्य वेदनेने विव्हळत रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर कोसळला. नामस्मरण काय, त्याच्या तोंडून शब्दही फुटणे कठीण झाले. त्याने बजरंगाला मनोमन विनवणी केली आणि मन कठोर करून पद्मासन घातले. शरीरातल्या श्वास आणि श्वास जमवून त्याने रामनामाचा जप सुरू केला. तो तल्लीन झाला. शरीराचे घाव, वेदना आणि भयानक नरभक्षक पिशाचांचे चित्कार सारं सारं विसरून तो रामनामात रममाण झाला. त्यात किती वेळ गेला कळलाच नाही. लहान मुलींच्या कलकलाटाने त्याचे ध्यान भंग झाले. विजयने डोळे उघडले. त्या लहान मुली त्याच्या भोवती सुखरूप उभ्या होत्या. त्यांना पाहताच विजयला आनंद तर झालाच, पण त्या मुलींनी विजयला समोरचे दृश्य दाखवले.
विजयने समोर पाहिले तर एक दिव्य प्रकाश त्या ठिकाणी प्रज्वलित झाला होता. साक्षात श्री मारुतीराया महारुद्र प्रकट झाले होते. त्यांनी त्या भयानक नरभक्षक पिशाचांच्या विरोधात महायुद्धच आरंभले होते. आपल्या दिव्य गदेच्या प्रहाराने ते त्या पिशाच्यांना भस्म करत होते. काय विलोभनीय दृश्य होते ते. विजयचे आपोआपच हात जोडले गेले. साक्षात बजरंग आपल्या हाकेला धावून आले. या प्रसंगाने विजय धन्य झाला. युद्ध संपले आणि श्री बजरंगावर आकाशातून पुष्पवृष्टी झाली. विजयच्या डोळ्याचे पारणे फिटले. जीवन सफल झाले. विजयने त्यांच्या चरणावर डोके टेकले आणि श्री बजरंगांनी त्याला आशीष देत स्पर्श करताच त्याच्या जखमा आणि वेदना नाहीशा झाल्या. त्याने नमस्कार मुद्रेने कृतज्ञतेने वर पाहिले तर विजयला ते वृद्ध योगी दिसले, ज्यांचं दर्शन विजयला मंदिरात झालं होतं. याचा अर्थ साक्षात श्री बजरंगांनी आपल्याला या कार्यासाठी नियोजिले याची विजयला जाणीव झाली आणि श्री बजरंग अंतर्धान झाले. त्यांच्या चरणपादुका त्या ठिकाणी तशाच होत्या. विजयने त्यांना प्रणाम केला. श्री बजरंग नामाचा जयघोष दुमदुमला आणि श्री प्रभू बजरंगांच्या पुण्य प्रतापाने भुर्तनगड पिशाच प्रभावातून मुक्त झाला. श्री बजरंगाच्या पदस्पर्शाने कांडरगाव पुण्यभूमी झाले. भीतीचा गड मानला जाणारा भुर्तनगड श्री बजरंगाचे तीर्थक्षेत्र झाला. विजय भटांनी बजरंगाचे भव्य मंदिर तेथे उभारले. श्री बजरंगाच्या एका सुंदर मूर्तीसमवेत त्याच्या चरणपादुकांची तिथे प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली आणि कांडरगाव आता श्री बजरंग कृपेने आनंदाने नांदू लागला. जय जय श्री बजरंग मारुती. तर मित्रांनो, मी आताच आपल्यासमोर सादर केलेली कथा महारुद्र आपल्याला आवडली असेल तर तिला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढील कथेत. तिथपर्यंत धन्यवाद.